सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणी, अनंत असते कमलावरणे, हो अनंत असते कमलावरणे, देता किती घेशील कराने, हो देता किती घेशील कराने. अशा सृष्टीचे घन रूप आहे. अशा सृष्टीनं नव्हे तर संपूर्ण पृथ्वीतला ज्यांच्या ज्ञानाच्या अथंग सागराने परिपूर्ण झालेल्या माणसांसाठी मी कुमारी चैतन्या ज्ञानेश्वर उंडे, SK Somaiya प्राथमिक विद्या मंदिर व संस्कार केंद्र, श्रीरामपूर, इयत्ता चौथी बच विद्यार्थींविषयी घेऊन आले आहे गुरुमहिमा. खरं तर गुरुमहिमा या विषयी बोलणे म्हणजे मी माझे भाग्य समजते, कारण म्हणतात ना, कणसामध्ये काही कणसे दाणेदार असतात, माणसामध्ये काही माणसे बाणेदार असतात. त्याचप्रमाणे गुरुवर्य व्यक्ती ही बाणाच्या टोकाप्रमाणे तीक्ष्ण, ज्ञानाचा सागर. अशा अनेक उपमांनी त्यांचे कौतुक केले तरी ते कमीच आहे. म्हणून मला म्हणावेसे वाटते, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या गुरुमंत्रातूनच गुरुला ब्रह्मा, विष्णू, महेश व साक्षात परब्रह्म या नावाने ओळखले जाते. ज्या म्हणूनच या पृथ्वीतलावर गुरूंचा महिमा अपरंपार आहे. गुरु ईश्वराचे दुसरे रूप आहे. अशा शुद्ध पौर्णिमेला गुरु पौर्णिमा असे गौरविले जाते. ज्या गुरुने आपले व्यक्तिमत्व घडवले त्या गुरूंचा आदर व्यक्त करण्याचा, त्यांना नतमस्तक होण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. ज्याप्रमाणे राजाशिवाय सेना, शेतकऱ्याशिवाय मळा, नाव्याशिवाय नौका अशा गोष्टी विसंगत वाटतात, तसेच सद्गुरूशिवाय जीवनाला काहीच अर्थ उरत नाही. तसा गुरु मला माझ्या आईमध्ये मिळाला. माझा पहिला गुरु म्हणजे माझी आई. तिने मला नुसता श्री गणेशा किंवा आई शिकवली नाही, तर माझ्या आयुष्याचा श्री गणेशा केला. तिने मला खायला, प्यायला, चालायला शिकवले, माझ्यावर चांगले संस्कार करून जगायला शिकवले, शिक्षणाशिवाय महत्त्वाचे शिक्षण म्हणून माणूस म्हणून जगायला शिकवले. तिने मला केवळ उपदेशाचे डोस पाजून नव्हे, तर तिच्या बोलण्या चालण्यातून, संस्कारातून, संयमातून मी पुढे चालत. आईविषयी मी एवढेच सांगते की आई अशी शिदोरी आहे, ती कधी पुरतही नाही, उरतही नाही. गुरु म्हणजे ज्ञानाचा सागर आहे. जलाशयात पाणी उपललं आहे, परंतु घुटणे आणि मान खाली गेल्याशिवाय, म्हणजे नतमस्तक झाल्याशिवाय घागरेमध्ये पाणी भरतही नाही. म्हणजे गुरुजवळ शिष्याने विनम्र झाल्याशिवाय त्याला ज्ञान प्राप्त होणार नाही. त्याचप्रमाणे गुरूंची आज्ञा शिष्याचे कर्तव्य. याविषयी मी तुम्हाला छोटेसे उदाहरण सांगणार आहे. त्याची गरज आजकालच्या शिष्यांना फार आहे. उदाहरणाचे नाव आहे अरुणीची गुरुभक्ती. खूप वर्षांपूर्वी गुरुकुल पद्धतीने भारतामध्ये विज्ञान दानाचे काम चालत असे. त्याच पद्धतीने गुरुकुल आश्रम महर्षी धौम्य चालत असे. त्यामध्ये काही विद्यार्थी शास्त्र ध्यान करत असे. त्यामध्ये सर्व विद्यार्थी स्वतःची कामे स्वतः करीत आहे ते असे. त्यामध्ये एक विद्यार्थी अरुणी नावाचा होता. एके दिवशी काय झालं, आकाशात प्रचंड ढग गोळा झाले व प्रचंड पाऊस चालू झाला व ऋषींच्या लक्षात आले की पाणी पाणी येत आहे आश्रमाकडे व सर्व ऋषींनी सर्व विद्यार्थ्यांना आज्ञा दिली की पाणी कुठून येते ते पहा व थांबवा, नाहीतर संपूर्ण आश्रमात पाणी साचेल. गुरूंच्या आज्ञा घेऊन सर्व विद्यार्थी वेगळ्या वेगळ्या दिशेने गेले. अरुणही वेगळ्या दिशेने गेला. अरुणही थोडा पुढं गेला व त्याच्या लक्षात आले की शेतातील बांध फुटला आहे आणि मग त्यांनी दगडे व माती घेऊन बाण बुजवण्याचा प्रयत्न केला, पण बाण काही बुजला नाही. मग त्याला एक युक्ती सुचली. तो स्वतः तिथे आडवा झोपला व त्यांनी गुरूंची आज्ञा पूर्ण केली. म्हणूनच आजच्या युगात अरुणीसारख्या गुरुभक्ती व आज्ञाधारक जे विद्यार्थी दाखवतील त्यांची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. शेवटी जाता जाता एवढे सांगते, गुरु के बिना ज्ञान नहीं, ज्ञान के बिना कोई महान नहीं. भटक जाता है जब इंसान और भटक जाता है जब इंसान, तब गुरु ही देते हैं ज्ञान, तब गुरु ही देते हैं ज्ञान. जय हिंद, जय कर्मवीर कर्मवीर. धन्यवाद.